श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुणी ऊन पडे. तुम्हा सर्वांना येणाऱ्या श्रावण मासाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे श्रावण महिना हा शिवपूजनाचा अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण मासाच्या निमित्ताने महिलांनी आपल्या हातामध्ये कोणत्या रंगाच्या किंवा कोणत्या प्रकारच्या बांगड्या परिधान कराव्यात याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासोबतच तुम्हाला एक धार्मिक कथासुद्धा सांगेल, जेणेकरून कथेच्या माध्यमातून तुम्हाला त्या बांगड्यांचं महत्त्व खूप चांगल्या प्रकारे पटेल. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. खरं तर माझ्या सर्व मैत्रिणींना म्हणजेच व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व ताईंना व्हिडिओच्या थंबनेलमधूनच कळून गेलं असेल की श्रावणामध्ये कोणत्या रंगाच्या बांगड्या आपण आपल्या हातामध्ये घातल्या पाहिजे. तर अगदी बरोबर, श्रावणामध्ये आपण सर्व महिलांनी आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. त्यातल्या त्यात काचेच्या हिरव्या बांगड्या घालायला जास्तीत जास्त प्राधान्य आपण द्यायला हवं. एक एक करून मी तुम्हाला सर्व माहिती समजावून सांगते. श्रावणामध्ये महिलांनी हिरव्या बांगड्या का घालाव्या? हिरवा रंग म्हणजे सृष्टी, समृद्धी आणि सौभाग्य. हिरवा रंग निसर्ग, उर्वरता, संतती सौख्य आणि नवीन जीवनाचं प्रतीक आहे. श्रावण महिना म्हणजे पावसाळा, सृष्टी पुन्हा हिरवीगार होते, म्हणून महिलाही हिरव्या वस्त्रात आणि हिरव्या बांगड्यांमध्ये सजतात. बांगड्या हे सौभाग्याचं लक्षण मानलं जातं. हिरव्या बांगड्या घालणं म्हणजे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी शुभता दर्शवणं. धार्मिक कारण काय आहे तर हिरव्या बांगड्या म्हणजे माता पार्वतीचं प्रतीक आहे. श्रावण महिना म्हणजे शिवपार्वती पूजनाचा कालावधी. पार्वती देवीला हिरव्या रंगाचं सौंदर्य अतिशय प्रिय आहे. ती स्वतःसुद्धा भगवान शिवशंकरांना प्राप्त करून घेण्यासाठी किंवा त्यांना पती म्हणून मिळवण्यासाठी जंगलामध्ये जाऊन, रानावनामध्ये जाऊन शिवलिंग बनवून तिथे पूजा करायची आपल्या सख्यांसह. म्हणूनच अगदी पूर्वीच्या काळापासूनच्या की ज्या महिला पारंपरिकता जपत होत्या त्या आजच्या आधुनिकता जपणाऱ्या महिलांपर्यंत सर्व महिला माता पार्वतीची कृपादृष्टी मिळवण्यासाठी म्हणजेच काय त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी म्हणून हिरव्या बांगड्या, साडी, गजरा, मेहंदी किंवा अजूनसुद्धा जी सौभाग्य आभूषणं म्हणून ओळखली जातात तर त्या सर्वांनी श्रावण महिन्यामध्ये नटत थटत असतात. म्हणजेच काय आपला सौभाग्य शृंगार पूर्ण करत असतात. कारण सौभाग्याचं जे काही वाण आहे, सौभाग्याचं लेणं, सौभाग्याचं वरदान ज्याला आपण म्हणतो तर ते आपल्या सर्व महिलांना माता पार्वतीनेच दिलेलं आहे. यामध्ये मंगळसूत्र, हिरवा चुडा, कुंकू यांची देखील खास तयारी केली जाते.
मानसिक आणि आयुर्वेदिक लाभ आपल्याला काय होतात तेही मी तुम्हाला सांगते. हिरवा रंग मनाला शांतता आणि सकारात्मक ऊर्जा देत असतो. श्रावणामध्ये वातावरण बदलामुळे मानसिक अस्वस्थता वाढते, त्यावर हिरव्या रंगाचा परिणाम हा खूप सकारात्मक असतो. आयुर्वेद असं सांगतं की हिरवा रंग हा थेट हृदयाशी संबंधित असतो. आपण सुद्धा बऱ्याच वेळा आपल्या मनाला प्रश्न विचारतो की हे बरोबर आहे की ते बरोबर आहे, तेव्हा आपलं मन किंवा आपलं हृदय आपल्याला जो संकेत देतो त्यानुसार आपण पुढच्या गोष्टी ठरवतो किंवा मग त्यातली कोणती बाजू आपल्यासाठी योग्य आहे ती आपण ठरवत असतो. म्हणजेच काय, हृदयाचा जेव्हा आपल्याला ग्रीन सिग्नल, हिरवा कंदील मिळतो तेव्हाच आपण त्या गोष्टी पुढे घेऊन चालत असतो. तर हिरवा रंग किंवा हिरव्या रंगाचे जे काही व्हायब्रेशन्स आहे ते एक प्रकारे आपलं मन, भावना आणि संतुलन वर्धित करत असतो. बांगड्यांच्या घर्षणामुळे हाताच्या मनगटावरच्या ॲक्युप्रेशर पॉईंट्सवर दाब येतो, यामुळे हार्मोनल बॅलन्स होतो आणि आरोग्य सुधारतं. ज्या महिलांना मासिक पाळी संबंधित काही त्रास आहेत तर त्यांनी कायमस्वरूपी आपल्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात आणि पायामध्ये चांदीचे पैंजण घालावे असा सल्ला आपल्याला आयुर्वेद शास्त्र देतं. कौटुंबिक सौहार्द आणि संस्कृतीचा वारसा. स्त्रियांच्या मेळाव्यांमध्ये म्हणजे स्त्रिया जेव्हा हळदी कुंकवानिमित्त एकत्रित येतात किंवा स्त्रियांचे जे काही विविध कार्यक्रम असतात तर त्यामध्ये हिरवा चुडा हा एकता आणि सखी भावना दर्शवतो. बांगड्यांचा खणखणाट म्हणजे गृहलक्ष्मीची उपस्थिती, घरातील वातावरण यामुळे आनंदी होतं. अनेक ठिकाणी म्हणजेच आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये हिरवा चुडा हा सासरच्या माणसांकडून देण्यात येतो. याने सौंदर्य आणि शुभेच्छा दोन्हीही व्यक्त होतात. आणि आपल्याकडे बघा, जेव्हा हळदीचा कार्यक्रम असतो तर त्या दिवशी नव्या नवरीला किंवा नववधू जी आता एक कुणाची तरी सून होणार आहे, कुणाची तरी बायको होणार आहे, तर तिच्या हातामध्ये हळद लावण्यापूर्वी हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान करण्याची पद्धत आहे. सगळ्यात पहिल्यांदा त्या बांगड्या तुळशी मातेला अर्पण केल्या जातात आणि नंतर तिचा आशीर्वाद घेऊन ती मुलगी आपल्या हातामध्ये म्हणजे त्या बांगड्या घालणाऱ्या कासारांकडून किंवा स्वतःच त्या बांगड्या परिधान करत असते. हिरव्या बांगड्या सौभाग्य आणि समृद्धी दर्शवतात. हिरवी साडी पार्वती प्रेम आणि ऋतूचे प्रतिबिंब दर्शवतात. गजरा मग तो मोगऱ्याचा असेल किंवा जाईचा असेल, शुभता आणि आनंद दर्शवतात. मेहंदी शीतलता आणि स्त्री सौंदर्य दर्शवते. त्याचबरोबर कुंकू सौभाग्य आणि मंगलतेचं प्रतीक दर्शवतात. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, हिरव्या बांगड्यांची सावली. एक गाव होतं, गावाचं नाव होतं रतनवाडी. पावसाची सर येऊन गेली होती. श्रावण महिना नुकताच सुरू झाला होता. गावातल्या साऱ्या बायका हिरव्या साड्या, हिरव्या बांगड्या आणि मोगऱ्याचे गजरे घालून देवीच्या पूजेला जात होत्या. त्या गप्पांमध्ये एक जण मात्र शांत होती. तिचं नाव होतं ज्योती.
वयाच्या तिशीत 9 वर्षांची लग्न झालेली, पण अजून मातृत्वाचं सुख नाही, अशा प्रकारे ज्योतीचं आयुष्य होतं. त्याचबरोबर घरच्यांचा दबाव, लोकांच्या नजरा आणि तिच्या नवऱ्याचंही हळूहळू बदलत गेलेलं वागणं या सगळ्यांमध्ये ती हरवून गेली होती. एके दिवशी काय घडलं, देवीच्या पूजेला जाताना तिची मैत्रीण सौम्या म्हणाली, तू काहीच घालत नाहीस ग, बांगड्याही नाही, हिरव्या तरी घाल ना, आता श्रावण महिना चालू आहे. ज्योती हसली, पण डोळ्यातले अश्रू लपवत लपवत. हिरव्या बांगड्या फक्त सौभाग्यवती आणि मातेसाठी शोभा देतात असं वाटतं मला सौम्या. सौम्या गंभीर झाली. ती तिच्या हातातून हिरव्या बांगड्यांच्या जोडीतील एक बांगडी काढून म्हणाली, हे घे, यामध्ये सौभाग्य नाही पण श्रद्धा आहे. देवीवर विश्वास ठेव, काहीसुद्धा शक्य आहे या जगामध्ये, अशक्य असं काहीच नाही. त्या रात्री काय घडलं, ज्योतीने त्या बांगड्या परिधान केल्या, त्या खणखणल्या आणि जणू पार्वती देवीने तिच्या आयुष्यामध्ये संवादच सुरू केला. ती रोज देवीच्या पूजेला बसू लागली. गंध, फूल, बिल्वपत्र, शिवलिंगाला अभिषेक आणि मनातून फक्त एकच प्रार्थना, माझ्या ओंजळीमध्ये एक छोट्या जीवनाचं सुख दे देवी, म्हणजेच काय, मला आता आई कर. पुढे श्रावण संपला आणि गणपती आले. त्यानंतर ज्योतीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं, वातावरणामध्ये आनंद भरला होता. याचं कारण म्हणजे ज्योती आता गर्भवती होती. डॉक्टरसुद्धा म्हणाले, हे एक नैसर्गिक आश्चर्यच म्हणावं लागेल ज्योती. जेवढा तुम्ही मनापासून विश्वास ठेवलात तेवढाच निसर्गाने सुद्धा तुम्हाला प्रतिसाद दिला. या कथेचा शेवट आणि संदेश असा आहे, आजही ज्योती त्या हिरव्या बांगड्या जपून ठेवते, कारण त्या फक्त काचेच्या हिरव्या बांगड्या नव्हत्या, तर त्या तिच्या विश्वासाचं प्रतीक होत्या. हिरव्या बांगड्या फक्त सौंदर्यासाठी नसतात, त्या स्त्रीच्या मनाच्या श्रद्धेचा रंग असतात. तर मंडळी, ही होती हिरव्या बांगड्यांची श्रावणाच्या निमित्ताने एक छोटीशी कथा. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये पूर्ण श्रावण महिनाभर तुमच्या हातामध्ये काचेच्या बांगड्या महिलांना अवश्य घाला. हिरव्या बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे. निसर्गाचा महिना म्हणून आपण या श्रावण महिन्याला ओळखतो. सगळीकडे हिरवळ झालेली तुम्हाला दिसून येईल, तर तुम्ही तुमच्या हातामध्ये सुद्धा ही हिरवळ घालायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या घरी ज्या माहेरवाशिनी येतील, तुमच्या नंदा असतील, तुमच्या मुली असतील किंवा अजून कोणी की ज्या माहेरवाशिनी म्हणून तुमच्या घरी येतात, तर त्या मुलींना, त्या महिलांना अवश्य काचेच्या हिरव्या बांगड्या भरायला अजिबात विसरू नका. किंवा तुम्ही त्यांना पैसे द्या की एक माहेरवाशीण तुमच्याकडे आलेली आहे म्हणून, आणि त्या माहेरवाशिनीला अवश्य सांगा की ताई किंवा दीदी, तुम्ही जे काही त्या माहेरवाशिनीला म्हणत असाल, तुमचं जे नातं असेल, तर त्यांना म्हणा या श्रावणामध्ये काचेच्या हिरव्या बांगड्या या पैशातून अवश्य भरून घ्या. नक्कीच त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू आल्याशिवाय राहणार नाही. कारण माहेरवाशिनीला काय अपेक्षा असते, जेव्हा जेव्हा ती माहेरी जाईल तर तिचा एक छोटा का होईना मानपान अवश्य व्हावा. बाकी तुमच्याकडून तिला कोणत्याही गोष्टींची अपेक्षा नसते. तिच्या माहेरचं कल्याण व्हावं, तिचं माहेर कायम सुखी राहावं एवढीच तर एका माहेरवाशिनीची अपेक्षा असते. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय.